आज आपण पुलाव करणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य हे आहे. हा मी बासमती तुकडा तांदूळ घेतलेला आहे. त्याचं मेजरमेंट हे आहे, हा दीड पेला घेतला आहे आणि हा तांदूळ मी अर्धा तास झाला भिजत ठेवला आहे. तर ह्याच्यातलं पाणी काढून मग मी तो वापराय वापरेन. आणि ह्या सगळ्या भाज्या आहेत, इथे मी बीन्स घेतल्या आहेत, फरसबी घेतली आहे, गाजर घेतले आहे, हा मटर घेतली आहे. मटर थोडीच घेतली कारण मी मटर पनीर करणार आहे, त्याच्यामुळे भातात थोडीच घेतली आहे. मोठा उभा चिरलेला अर्धा कांदा घेतला आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे, आलं लसूण आणि एक हिरवी मिरची कमी तिखट असलेली त्याचा ठेचा तयार केला. थोडासा फ्ला फ्लॉवर घेतला आहे. गरम मसाल्यामध्ये म्हटलं तर जावित्री अर्धी, दगडी फूल आणि दालचिनी, पाच लवंगा, पाच मिरी, एक तेजपत्ता आणि फोडणीसाठी हे पुन्हा कढीपत्ता, कोथिंबीर आणि हे एवढं या आकाराचं लिंबू, राई, जिरे, हिंग, तूप, मीठ. आणि ह्या भाज्या ह्या पेल्याच्या मापाने घेतल्या आहेत कारण भात थोड्या प्रमाणात करणार आहोत, त्याच्यामुळे त्या रेशोने मी ह्या सगळ्या भाज्या घेतलेल्या आहेत. आणि तुम्ही तुम्हाला आवडीच्या भाज्या ज्या पाहिजे त्या त्याच्यामध्ये वापरू शकता. तर चला तर मग आपण सुरू करूया ह्या रेसिपीला. थांब, आता आपण फोडणी घालूया. मी तूप वापरते, दोन चमचे तूप वापरते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल पण घेऊ शकता. तुपाला चाल चांगलं गरम होऊ दे. फोडणी चांगली तडतडली पाहिजे. आणि आता मी त्याच्यामध्ये घालेन, कुकर मी आधीच गरम करत ठेवलेला, त्याच्यामुळे ते तूप गरम झालं असेल. आडवं आता तूप चांगलं हे झालंय, प गरम झालंय. आता मी फोडणी घालते. राई, जिरे चांगलं तडतडू द्यायचं, तरच त्याला तो खमंगपणा येतो फोडणीला आणि होणाऱ्या भाताला. थोडंसं चिमूटभर हिंग. त्यानंतर मी बघा चांगली तडतडते फोडणी, कढीपत्ता घालते. कढीपत्त्यानंतर आपण जो सगळा खडा मसाला घेतलाय तो घालायचा आहे. आता यामध्ये मी मसाला घालणार नाहीये तिखटाचा, मी तो खडा मसाला घातलाय आणि हे ठेचलेलं आलं, लसूण आणि मिरची, एक मिरची घेतलेली आणि मिरची माझी तिखटाची नाही आहे, कमी तिखट आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरची घेऊ शकता. आणि हे सगळं मी एवढ्याच प्रमाणात घेतलं आहे जेवढा मला राईस घ्यायचा आहे. ते प्रमाण तर मी तुम्हाला सांगितलं आहे. तर ही फोडणी परतते मी. आता काय केलंय, मी थोडीशी कोथिंबीर ना फोडणीमध्ये घालते. मी बघा असं करून, कारण फोडणीमध्ये जेव्हा आपण कोथिंबीर घालतो ना तेव्हा त्या पदार्थाला एक वेगळाच आस्वाद येतो. हे झालं. आता हळूहळू सगळ्या, आता कांदा, सगळ्या भाज्या आपण घालूयात. मटर, सर्व भाज्या घातल्या आहेत आणि आता हे जरा परतून घेते चांगलं. भाज्यांना तो असं छानपैकी परतून घ्यायचं, डायरेक्ट भात तांदूळ नाही त्याच्यामध्ये घालायचा. मस्त परतलंय, वाव, काय मस्त घमघमाट सुटलाय. हा घमघमाट असतो ना तो आल्या लसूण पेस्टचा असतो, छान वाटतं. आणि एक तमालपत्र मी असं वरून घालते, ते जास्त परतणार नाही. आता याच्यामध्ये जे आपण लिंबू घेतलेलं ते पिळते. तो होणाऱ्या भाताला जो चटपटा स्वाद येतो, खूप नाही, अगदी सात आठ थेंब येतील असं एवढाच तुकडा घ्यायचा आहे. आता ना यामध्ये आपण मीठ घालूया. तर मिठाचं प्रमाण हे आपल्या चवीनुसार आपल्याला जेवढं हवं तेवढं घालायचं. हे थोडं कमी खारट असलेलं मीठ आहे, त्याच्यामुळे हे छोटे चमचे मी चार ते पाच चमचे घातले. आता परतून घेऊ. हे चांगलं परतलंय आणि आता वेळ आली आपल्याला तांदूळ घालायची त्यामध्ये. आता हे बघा, हे अर्ध्या तासापासून मी भिजत ठेवलेले आहेत तांदूळ, तर ते चांगले अगदी छान शिजतील. परतून घेते चांगले. यामध्ये मी कुठेही मसाला लाल तिखट घातलेलं नाही. याच्यामध्ये जे खडे मसाले घातले आहेत ना त्याचाच अर्क याच्यामध्ये शिजताना उतरतो. आणि मिरची, आलं लसणाचा ठेचा घातलेला आहे. तर याच्यामध्ये मी मगाशी म्हटल्याप्रमाणे तुमच्या आवडीनुसार तुम्ही भाज्या घालू शकता. यामध्ये आपण शिजण्यासाठी पाणी घालू. हे पाण्याचं प्रमाण किती घालावं, तर जो दीड पेला आपण तांदूळ घेतला मापाने, पण जनरली कसं कसं करतो, डबल पाणी घालतो आणि अजून एक पे एक्स्ट्राचं घालतो. तर याच्यामध्ये मी सेम प्रमाणात पाणी घेतलं आहे जेवढा मी तांदूळ घेतलेला, कारण ऑलरेडी सोक केलेला होता तांदूळ, जास्त शिजायला द्यायचं नाही तो. अगदी आता हे बघा, अगदी थोडंसं, अगदी एवढंसं वरती ते पाणी आलेलं आहे. आता मी काय करणार, तीन ते चार शिट्या करणार आणि तीन ते चार शिटीमध्ये हा भात चांगला शिजून येईल. थोडीशी कोथिंबीर जी उरलेली होती ती मी वरून घालते. तर आता आपण याला चार शिट्या करून घेऊयात. थांब थांब थांब. चार शिट्या झाल्या आहेत. मी आता कुकर बंद करते गॅस आणि थंड व्हायची वाट बघू आपण ती. हे बघा, हवा गेलेली आहे कुकरची, थंड झाली आहे बऱ्यापैकी. आपण स्वतःहून हवा नाही घालवायची, म्हणजे कारण तो आतल्या शिजत नाही राईस. आहा, हे पहा मस्त. आता आपण हा सर्विंग बोलमध्ये काढू आणि मग तुम्हाला दाखवते. हे पहा, आहा, मस्त. तर असा हा तयार झाला आपला व्हेज पुलाव. तर.